आणि नवीनच लग्न झालेले आपल्याबरोबर भाई आलेले आहेत. नमस्कार मंडळी, आपण चाललो आज फिरायला वॉटरफॉल. रिक्षा काढली आणि आपण निघूया आता. सुंदर नजारा आहे बघा. आणि किती पर्यटक आले ते. चला तर जाऊया आपण.
आपण आता वॉटरफॉलच्या ठिकाणी आलेलो आहोत. ट्रॅफिक भरपूर असतं, कारण पार्किंग करून ठेवतात आजूबाजूला. त्यामुळे आपली गाडी लावण्यासाठी आपण जागा शोधून पार्किंग करूया. त्यानंतर धबधब्यावर जाण्यासाठी सुरुवात करूया. बघा काय ट्रॅफिक आहे. पब्लिक उगाचच रस्त्यामध्ये उभे राहून फोटो व्हिडिओ बनवत असतात. तरी देखील बरेचसे पब्लिक आलेले आहे.
आंबोली वॉटरफॉल 2025.
हे बघा,
पाणी आलंय धबधब्याला. हे बघा,
हजारोंच्या संख्येने पब्लिक जमा झालेली आहेत आनंद घेण्यासाठी. आजच सुरू झालेलं आहे वॉटरफॉल, तरी देखील पाणी पुष्कळ कमी आहे, त्यामुळे पब्लिक थोडं कमी आहे, नाहीतर लाखोच्या संख्येने पब्लिक असतं. बघा, मनसोक्त भिजत आहे पब्लिक. पाणी भरपूर थंड आहे, तरी देखील इतक्या थंडीमध्ये वॉटरफॉलचा आनंद घेत आहेत.
तो बघ कुठे बसलाय तो. काय हा मध्ये बसलाय ना, हा बघ, हा हा बघ, मारून आला असेल तो. एवढ्या थंड पाण्यात राहणार नाही तो.
आपल्याला एक मोठा खेकडा दिसला. कॅमेरा वळवण्याच्या अगोदरच तो बिळामध्ये पळून गेला मोठ्या दगडाखाली. नाहीतर तुम्हाला तो खेकडा दाखवला असता. खूप मोठा होता, साधारण अर्धा पाऊण किलो असेल. पर्यटकांचा आवाज, आरडाओरडा, खूप धमाल करत आहे.
तो कुठे गेला मध्ये बसलेला?
तर अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.